हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला उपवासाची खिचडी कशी बनवतात, साबुदाणा खिचडी, ते दाखवते. हे बघा, मी तीन बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढून घेते आणि आता कढई ठेवते. उकडलेल्या बटाट्याची खिचडी चांगली लागते म्हणून उकडून टाकायचे बटाटे. आपण कापून पण टाकू शकतो, पण दोन्ही याची वेगवेगळी चव लागते. चार पाच मिरच्या घेतल्या आहेत मी. हे बघा, मी तूप टाकते दोन ते दोन चमचे. आणि नॉनस्टिक कढई घ्यायची, शक्यतो स्टीलच्या कढईमध्ये लागते साबुदाणा, त्याच्यामुळे मग स्टीलची नाही वापरायची. जिरे टाकले, मिरची टाकते. तर मिरची थोडीशी परतून घ्यायची, नंतर लगेच बटाटे टाकायचे कापून. हे उकडलेलेच बटाटे आहेत, त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. थोडंसं मीठ टाकायचं, सेंधव मीठ, आणि थोडं हलवून घ्यायचं ते. बटाटे थोडेसे लालसर झाले की आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. याच्यात पण थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. मीठ आपल्या चवीनुसारच टाकायचं, ते चमच्याचं माझं हे समजत नाही, माप समजत नाही, कारण खिचडीचं प्रमाण आपापल्या हिशोबानं असते, वेगवेगळं असते, त्याच्यामुळे मग आपल्या चवीनुसारच मीठ टाकायचं. हे बघा, आता परतून घेतले बटाटे तुपामध्ये. आता आपण खि साबुदाणा टाकूया याच्यामध्ये. हा मी एक वाटी साबुदाणा भिजू घातला होता आणि अर्धा वाटी शेंगदाणा कूट टाकणार आहे मी. आपल्याला कमी जास्त करू शकतो आपण शेंगदाणा कूट, जास्त लागत असेल तर अर्ध्याला अर्ध टाकू शकतो. एक एक वाटी साबुदाणा असला तर एक वाटी शेंगदाण्याचं कूट, पण मी अर्धाच वाटी टाकते. झाकून ठेवायची ही खिचडी आता तीन चार मिनटासाठी. नंतर आणखी हलवून एकदा आणखी वाफ काढून घ्यायची, म्हणजे खिचडी चांगली शिजते. तुम्हाला खिच माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की like kara, सबस्क्राईब करा आणि काही ट्रिक्स असतील तर मला पण सांगा, कमेंट करा, शेअर करा. हे बघा, मी अशी आणखी तीन मिनिट झाकून ठेवते.
खिचडीला झाकूनच वाफ काढूनच शिजते ती, तशी उकडी शिजवायची नाही खिचडी कधीच. तीन मिनटानंतर हलवून घ्यायची, आणखी एकदा वाफ काढून घ्यायची, म्हणजे चांगली शिजते. हे बघा, मी झाकण ठेवून देते आणखी तीन चार मिनटासाठी आणि तोपर्यंत मग आपली खिचडी होऊन येते. हे बघा, मी काढली पण थोडीशी, देवाला नैवेद्य दाखवते. डेट्स घेतले, बदाम घेतली शिलून, आंबा घेतला, दही घेतलं. Thank you.